नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर येवला तालुक्यातील अंगणगाव येथील एक शिक्षक कॉलनीजवळ स्विफ्ट डिझायर कारला अज्ञात वाहनं कट मारल्यानं भीषण अपघात. अपघातात कारचं प्रचंड नुकसान होऊन चालकासह अन्य दोघं जण जखमी झालेत. याबाबत सविस्तर वृत्त असं की अंगणगाव येथील मारुती सुझुकीच्या वर्कशॉपमधील कर्मचारी गाडीची ट्रायल घेण्यासाठी गेले असता नाशिककडून येवल्याच्या दिशेने येताना पाठीमागून येणाऱ्या अज्ञात वाहनानं कट मारल्यानं चालकाचं नियंत्रण सुटून गाडी रस्त्याच्या खाली नालीमध्ये गेली. परंतु समोरच पुलाचा कठडा असल्यानं कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून यामध्ये चालक गंभीर जखमी झाला असून चालकावर येवल्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसेच अन्य दोघांना देखील दुखापत झाल्यानं त्यांना देखील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. यामध्ये एक जण निफाड येथील तर दोघे जण अंदरसूल येथील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळते.
येवला शहरातील कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर. त्वरित संपर्क करा. नारायणराव पवार नागरी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, chairman Appasaheb Khairnar, vice chairman P K Kale, प्रभारी मॅनेजर ए आर तांबोळी व सर्व संचालक मंडळ.